नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER NEWS. MUMBAI REPORTER NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जगातील सर्वात उत्कृष्ट राज्यघटना आपल्याला दिली. या घटनेने सर्वांना समान अधिकार आणि देशाला एकता, समता, बंधुतेचा विचार दिला. अस्पृश्यता निवारण, जातीमुक्त समाजनिर्मितीत डॉक्टर बाबासाहेबांनी सर्वाधिक योगदान दिलं. डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या भारतीय संविधानाचा आदर ठेवून डॉक्टर बाबासाहेबांचे विचार आणि कार्य पुढे घेऊन जाणे हेच त्यांना खरे अभिवादन ठरेल, अशा शब्दात राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या कार्याचं स्मरण करून त्यांना आदरांजली वाहिली. मुंबईतील दादरच्या चैत्यभूमी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आयोजित अभिवादन कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेबांचे स्मरण करताना राज्यपाल श्री राधाकृष्णन पुढे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेबांचे व्यक्तिमत्व बहुआयामी होते. ते शिक्षणतज्ज्ञ, कायदेतज्ज्ञ, अर्थतज्ज्ञ, लेखक, पत्रकार, साहित्यिक, समाजसुधारक सर्व काही होते. सामाजिक सुधारांची दूरदृष्टी असलेले उत्तुंग व्यक्तिमत्व होते. देशाच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय सुधारणांसाठी त्यांनी दिलेले योगदान कायम लक्षात राहील. डॉक्टर बाबासाहेबांचे कार्य, विचार, आदर्श नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार करूया, असं आवाहनही राज्यपाल महोदयांनी केलंय. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, आमदार सर्वश्री प्रवीण आदी उपस्थित होते. Arvind Bansode, MUMBAI REPORTER NEWS, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER NEWS.